नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगायतला.
मी एकनाथ आसरूबाई स्लोटे, राहणार भायगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आपली ही बाग जी आहे मोसंबीची ती किती वर्षाची आहे?
ही मोसंबीची बाग ही 6 वर्षाची आहे माझी.
आणि SCT वैदिक ह्याला कधीपासून वापरताय?
SCT वैदिक मी ह्याच वर्षी वापरलं याला, याच्यापासून आपलं मिरक धरल्यापासून.
अच्छा अच्छा. आणि जे आपला अनुभव होता हे वापरण्याच्या आधीचा तो काय आहे आणि आता SCT वैदिक वापरल्यानंतर तो अनुभव काय आहे?
हे केमिकल वापरण्याचा अनुभव म्हणजे एक तर मालाची साईज आहे आणि अशी साईज केमिकलवर होत नाही, होत नाही.
हां, केमिकलवरती होत नाही.
आणि हा जो माल झाडाला टिकला आहे, 1 क्विंटल प्लस माल आहे झाडाला,
हां, एका झाडाला 1 क्विंटल प्लस
प्लस माल आहे. तर हा जो माल आहे जरी फुटलं झाड तर केमिकलच्या वापराने हे अर्ध याच्यातलं फळगळ होत होते,
म्हणजे ज्यावेळेस केमिकल वापरत होतं त्यावेळेस तुमचं 50% खाली गळून पडत होतं.
खाली गळण्याची शक्यता म्हणजे 50% गळतच होता किंवा हार्वेस्टिंग त्याची लवकर करावं लागत होती.
बरोबर. म्हणजे लवकर आलं, मॅच्युरिटी झाली की आज जसा आपला तग धरून राहिलाय तसा केमिकलवरती तग धरत नाही आणि खाली गळ होते.
हा, मग तग धरीत नाही आहे ते माल, गळ होते. मग त्यामुळं हार्वेस्टिंग लवकर करावं लागते, कमी भावात माल द्यावा लागतो आणि
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस रेट असेल त्या पद्धतीनं द्यावं लागतोय काढून.
त्या पद्धतीने ते माल द्यावा लागतो. मग त्या उत्पन्नात त्याच्यामुळं घट होती.
हां, अच्छा.
हा
आता तुम्ही मागाशी म्हटलं हे मागच्या 10-15 दिवसापूर्वीच हार्वेस्टिंग होऊन जायला पाहिजे होतं, पण रेट कमी असल्यामुळं ठेवलंय.
हा, मी ठेवलं ते,
मग ह्या 10-15 दिवसात तुमची खाली गळ वगैरे काय?
काहीच नाही, अजिबात नाही. एक सुद्धा मोसंबीची गळ नाही आहे, कुठं कुठं कॉक बंद मोसंबी दिसत नाही आहे, काही नाही काही नाही.
एक नाही. हां
सध्या मी अजून याला एक माझा तर विचार अजून 15 दिवस बी मी याला ठेवणार आहे. आता तर याला कॉक बंदचा कुठं विषय येत नाही, कारण मागच्या अनुभवानुसार आम्हाला जरी झाडाला मोसंबी दिसली, झाडाला फळ दिसलं तरी बी ही जी मोसंबी आहे ना कॉक बंद व्हायची, अशी फाटी हल्ली की मोसंबी गळून पडायची,
हां, म्हणजे हलवली की लगेच पडायची.
गळून पडायची. जरी झाडाला ही मोसंबी टिकलेली दिसली तर अशी जर आपण फाटी हलवली तर ही मोसंबी गळून जायची, ती कॉक बंद.
हां हां, गळून जायची. आता
आता हे काय तुमच्या समोरच आहे, आता काय कोणती फाटी हाला, आता काय
काही नाही.
हां,
हा कोणती हाला म्हणजे मला याच्यात मग अजून 15 दिवस जरी ठेवलं मी तर मला काय अडचण नाही ना.
बरोबर. आणि साईज जर बघितली, साईज सुद्धा चांगली, एकसारखी साईज आहे सगळी.
हो,
अरे तोडलं ओढलं तरी तुटत नाही अजून.
ओढलं तरी तुटत नाही. हे महत्वाचा बदल केमिकल आणि SCT वैदिकचा महत्वाचा बदल.
अरे बापरे. हा, अहो ह्या पद्धतीनं ओढले तरी तुटत नाही. नाही तुमचा अजून एक महिना ह्याला काय होणार नाही,
हा,
काही नाही होणार, एक महिना काही नाही होणार.
अशी परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती. मग अशा परिस्थितीत आपण माल जर ठेवला तर आपण थोडंफार भाव आपल्या मनासारखा घेऊ शकतो.
हा, बरोबर.
कारण सगळीच मोसंबी गळ व्हायला लागली तर साहजिकच आहे, व्यापारी तुमची गळ झाल्यावर मग तुम्हाला पडूनच मागे देतील.
हा, आणि तुम्ही पण देऊन टाकणार.
आम्ही पण देणार ना, कारण नुकसान दिसते ते आम्हाला खाली पडले.
राम सर नेहमी म्हणतात की आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी स्वतः दर ठरवलं पाहिजे आणि आज तुम्ही त्याच दिशेने चाललाय.
<laughs> चाललोय सध्या, आता पहिलंच वर्ष आहे
अगदी बरोबर.
<laughs>
मोसंबीला, तर मी 100% करणार. आणि याच्या अनुभवावरून तर सांगतो मी, मोसंबीला काहीच अडचण नाही. SCT वैदिकमध्ये मोसंबी तुम्ही कवर ठेवू शकता आता.
नक्कीच. आणि जे आपण बेसल डोस आहे ते काय काय दिलंय सर?
बेसल डोसमध्ये कृषी अमृत, RNPHचे सर्व सर्व घटक बेसल डोसमध्ये मी दिलेत.
हा, ओके.
पहिला
एका झाडाला किती किती दिलं?
एका झाडाला पहिला डोस होता माझा 3 किलोचा, नंतर मी 5 किलोचा केला दुसऱ्या डोसाला.
ओके, कृषी अमृत 3 किलो आणि RNPH सुद्धा 3-3 किलो, म्हणजे 100 झाडाला तुम्ही RNPH kilo 3-3 kilo वापरलं.
तीन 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 हो वापर.
हो बाप,
अच्छा, मग त्याचेच हे रिझल्ट आहेत. कारण आपण एकरी 3 किलो द्यायला सांगतो, पण तुम्ही 100 झाडाला 3 किलो RNPH वापरलंय.
हां, हो वापर.
मग जे आपण म्हणतो की तिसऱ्या हार्वेस्टिंगला, म्हणजे पहिल्या दोन हार्वेस्टिंगला तर तुम्हाला 1-2 टनच माल निघत होता तुम्ही सांगितलं.
हो हो, 2 टनाच्या पुढं नाही माल गेला.
हा, आणि ह्यावेळेस तुमची 5 पटीनं माल वाढला, म्हणजे कमीत कमी 10 ते 12 टन तुमचा
हा,
10 ते 12 टन उत्पन्न होईल.
वाढला म्हणजे ते माल टिकला, माल फुटत नव्हता असा विषय नाही, माल टिकत नव्हता.
हा माल निघणार आहे. हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे केमिकल मध्ये तुमची बाग फुटायची.
हा, फुटायची पण माल टिकत नव्हता.
हा
आज जो माल हे झाडाला टिकलाय हे फक्त SCT वैदिकमुळे टिकला.
हा, अच्छा, फ्लावरिंग यायची फुटल्यानंतर आणि हा
हा, फ्लावरिंग यायची, झाडं फुटायची आणि ज्या झाडाला समजा क्विंटल प्लस माल व्हायची शक्यता आहे ते झाड 2-3 टप्प्यात गळून जायचं.
हा, अच्छा, म्हणजे गुंडी लेवल झाली त्यातून
हा, गुंडी लेवल झाली, गुंडी लेवलच्या नंतर तुमची साईज वाढली की काही गळायच्या नंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस तर भरपूर गळायचे ते.
थोडं. हा, अरे हो, म्हणजे गुंडीच्या वेळेस परत मध्ये आणि शेवट पण गळ, असे 3 टप्प्यात गळ व्हायची.
हा, मध्ये शेवट पण 3 टप्प्यात.
3 टप्प्यात गळवायची
हा, आणि ह्या वर्षी हा
तरी बी माझे हे जे झाडाला आहे गुंडीच्या वेळेस मला SCT वैदिक उपलब्ध नव्हतं, म्हणजे मला माहिती नव्हती त्याची.
हा हा,
याची जवळपास अर्धी गुंडी गळालेली त्यावेळेस. त्यावेळेस जर SCT वैदिक असतं मला गुंडीच्या अगोदर तर हे पुन्हा वेगळं चित्र दिसतं.
तर ते झाडच उभा राहिले नसते साहेब.
नाही <laughs> नाही नाही, ऑलरेडी आता तुम्ही 10-10 12-12 टेकणं दिले ते सर, ते दाखवा होते तो
8-8 10-10 टेकणं द्यावं लागले असते. आता 10-10 12-12 टेकणं येतं. हे बघा, हे टेक, हे टेकणं झाडाला,
सगळे टेकणं आहे का? आणि एवढा माल असता तर अजून झाडच राहिलं नसतं.
झाडच राहिलं नसतं. किती टेकणं दिले टेकलं असतं.
हा हा,
हा, मी म्हणजे हे मोसंबीला फळ टिकणं हे सगळ्यात महत्त्वाचा माझा एक विषय आहे की मोसंबीला जे फळ टिकलं आहे याच्यामुळे मी एवढं प्रभावित झालो त्याला SCT वैदिकला की का आपलं फळ टिकलं आहे.
बरोबर. हा हा हा, अच्छा,
आज मी व्यापाऱ्याला सांगू शकतो की मला हे माल आज नाही द्यायचा भाऊ तुला, हां, मला अजून 15 दिवसांनी द्यायचं, तुझा असलं तर थांब, नाही तर आजच्या रेट मला माझ्या हिशोबाने दे, तर मी तुला देतो,
बरोबर आहे. हा, जो मी मागल तो रेट मिळाला तरच मी तुम्हाला देणार आहे, नाही तर तुम्हाला माल देणार नाही.
देणार. हां,
अजून 10, 15, 20 दिवस ठेवायची माझी क्षमता आहे.
क्षमता आहे.
आणि
हे फक्त SCT वैदिकमुळं क्षमता झाली. आणि हे जे हे क्विंटल प्लस माल आणि याला नवी नव्हती, ही जी नव्हती आहे का, ही नवी नव्हती म्हणजे झाडात अजून एनर्जी आहे ह्या झाडामध्ये.
अच्छा, हा, अच्छा
आणि क्विंटल प्लस मालाला हे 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 जे पान आहे तुमचे, हे पानं राहत नाही झाडामध्ये, नुसता माल दिसतो तुम्हाला. पण जास्त होतेच ना त्याला झाडामध्ये
अच्छा, पानगळ सुद्धा जास्त होते. बरोबर आहे. ज्यावेळेस शेवटची साईजची प्रोसेस होते त्यावेळेस ते पानातली सुद्धा ताकद वाढून घेतं.
पानातली ताकद ओढून घेऊन पानगळ होती ना, पानगळ झाली नुसता मालच दिसतो तुम्हाला.
हा हा, बरोबर. पण आपल्या तर तशी, हा बरोबर आहे,
पण आपल्याला नुसता माल बी नाही पाहिजे, आपल्याला या झाडाला पानं बी पाहिजे. हे पान टिकलं तर माल टिकन, आणि माल टिकला तर झाड टिकन, म्हणजे माल टिकला तर आपलं उत्पन्न वाढन आणि झाड बी टिकन, असा विषय.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. कारण कुठल्याही वनस्पतीचा नाही पानामध्ये तयार होतो सूर्यप्रकाशाच्या मदतीने, आणि जोपर्यंत पान चांगला आहे तोपर्यंत तुम्हाला साईजला बी काही अडचण येणार
बरोबर.
साईजला काय अडचण नाही.
नाही.
हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याचा परिणाम तुमच्या फुलल्या पिकावरती जास्त होतो. हे आता पानगळ झाली, जे रस आहे तो सगळा फाणी वळला की तुमचं झाड वीक होतं आणि दुसऱ्या वर्षी व्यवस्थित फुटत नाही.
पुढल्या पिकावरती जास्त झाड बी हां, आता हे नवीन नवीन जे फुटवे आहेत याच्यामधून फुटव्यामधून हे बी यायला काय आपले
ही सगळ्यात मोठं आहे. हा,
फुल येऊ लागले,
फुल पण यायला
फुल बी येऊ लागले,
कळी फुल येऊ लागले.
लागलेलं आहे.
कळी बी येऊ लागली.
हा
माल असताना कळी मी काय याला ताण वगैरे काही दिला नाही, तर माल असताना भरपूर झाडाला माझे कळी बी यायले.
हा,
आता पुन्हा आता हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर पुन्हा हे झाल्याच्या नंतर कळीचा एक समजा कळण आपल्याला पुन्हा फुटतंय का काय होतं.
कळी पण आहे. हा,
तर अजून तर मी याला अजून माल असल्यामुळं ताण वगैरे काही दिला नाही, फोडण्याची मी आशा बी केली नाही, म्हणजे मिरग्या माल असल्यामुळं आंब्या माल फोडण्याची.
तरी बघूया याची तूट झाल्यावर फ्लावर चार्जर आणि शेटिंग चार्जरची फवारणी घेऊया.
कस हो हो, नाही नक्की 100% अजून तुमच्या झाडावरती पाणी असायत
हा,
हो,
आणि कुठं कुठं चांगली फूट पण आहे, त्यामुळे तुम्ही फ्लावरचा स्प्रे घेतलाय की नक्की अजून तुम्हाला ह्या आंब्या बहारातले अजून चांगले फळं मिळतील त्याच्यामध्ये.
फळ.
पण त्यावेळेस तुम्हाला पोषण जे आहे ते डबल ताकदीने द्यावं लागेल. म्हणजे आता जो रस वरला गेलाय, ताकद वरली, ते आधी रिकवर करावं लागेल, तेव्हा तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊन जाईल.
हो,
नाही ते मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे SCT वैदिकचे जे मार्गदर्शक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी भरपूर आता इथून पुढं माझे किमान मोसंबीचे तरी झाडं मी दुसऱ्या केमिकलवर घेणार नाही.
हां हां, अच्छा,
हां, मला फक्त SCT वैदिकच वापरीन झाडाला.
पुन्हा 400 झाडं आहेत ना ते
पूर्ण सगळे 400 झाड आहेत.
हां, पूर्ण 400 झाडं आहेत ते आता फुटलेले, याच्यावर
आणखीन 400 झाडं याच्यावर घेतले त्यांनी,
अरे वा,
घेतलेले मग एक डोस
बाजूला प्लॉट येतो.
हां हां,
झाला त्याचा.
हां,
ओके.
हां,
आणि मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणत होते की ह्या वर्षी बाग काढून टाकण्याचा विचार होता, का बरं असं?
काढून टाकण्याचं म्हणजे इतकं झाड म्हणजे मिरग्या बार इतका फुटला होता, तर काही मित्र कंपनी म्हणले की हे झाड तो टिकू शकत नाही म्हणे, याला इतका जर एक तर माल टिकणार नाही, नाही तर झाड टिकणार नाही. जर माल टिकला तर शेवटला हार्वेस्टिंगच्या टायमाला तो झाडं बी जाईल माल बी जाईल. आणि ते अनुभव आहेत आम्हाला पहिलेच.
बरोबर, केमिकलमध्ये असतानाच ते अनुभव आहे.
केमिकल हा म्हणजे तात्पुरता एक फायदा नाही आहे, याचा लॉंग टाईम फायदा आहे.
नक्कीच, बरोबर.
ते आत्ता दिसून आलं की याचा लॉंग टाईम फायदा आहे. त्यावेळेस ज्यावेळेस वापरलं मी त्यावेळेस मी कोणताच विचार नाही केला की याचा रिझल्ट आपल्याला काल वापरलं का आज आलाय का.
हां,
मला बऱ्याचशा जणांनी विचारलं की बाबा तू SCT वैदिक वापरलं कसं काय आहे झाडं, मी म्हणजे सध्या व्यवस्थित आहे, तुम्ही नंतर येऊन पहा, सध्या व्यवस्थित आहे नंतर येऊन पहा. तर आज शेवटच्या टप्प्याला आहे मी, आज शेवटच्या टप्प्याला जे मला अनुभव आले, मालगळ असन तुमचे फानगळ असन, ही सगळी माझी टिकून आहे.
बरोबर आहे. हां ना, हां, म्हणजे 6 महिने वर्षभर प्रॅक्टिस करणं आणि शेवटच्या दिवशी कुस्ती जिंकणं <laughs> तसंच.
अगदी बरोबर.
अगदी बरोबर.
<laughs>
म्हणजे 6 महिने तुम्ही कसं बी असू द्या, केमिकल वाले तुम्हाला काय काय म्हणत असतील तुमच्यापेक्षा माझा फुटलाय चांगला असं तसं, पण आज शेवट बघितल्यानंतर कोण जिंक.
हा, शेवट बघितल्यानंतर कसं आहे, समाधान असतं त्याच्यात.
<laughs>
एक माणसाने मेहनत केल्याचं समाधान असतंय.
बरोबर. हा
आता इतकी जर मेहनत केली आणि हे शेवटला जर मी ह्या मालाला जर गळ होती म्हणून जर इकायचं मला जर बळच इकायचं म्हणलं तर ते नाही ना, ते विषय म्हणजे हे होत नाही, मनाला पटत नाही.
हा, नाही ना, काय उपयोग त्याचा. बरोबर.
हा.
तुम्ही ह्या परिसरातील माल खरेदी करता मोसंबीचे, मग आता तुम्ही ह्या बागेमध्ये आला, हे बाग आणि इतर बागामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
हा. फरक आहे ना, याच्यात जरा माल चांगलं दिसायला लागलं, फुटल्याला बी चांगलं आहे, पनीर बी चांगली आहे, मालमध्ये फिनिशिंग आहे.
सांग. हां, अच्छा, ओके. म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये जे पाहिजे ते साईज आहे, फिनिशिंग आहे, क्वालिटी आहे.
हा हा
आणि जर विचार केला तर तुम्हाला हा माल लॉंग लाईफ टिकला पाहिजे जास्त, त्यासाठी महत्वाचा.
हा हा
आता जर तुम्ही बघितलं, हा माल घ्या हातात दाबा आणि वेट सुद्धा बघा कसं वाटतं.
हा ना, वजन आहे ना.
म्हणजे आता तुम्ही आमच्यापेक्षा अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त आहे त्याचा.
बर,
<laughs> मग काय वाटतं नेमकं ह्या मालाकडे ते बघून?
नहीं, माल है ना, अच्छा है, क्वालिटी का है, चिकना है, लंबे टूर को चल सकते.
अरे अच्छा, जी जी, सही बात आहे. जी. आपण पण ह्याच भागातले आहेत का?
आपल्या इथून शेजारी आहेत.
शेजारी.
शेजारी.
मग तुमची बाग वगैरे किंवा आहेत का, इतरांच्या पाहिलेत का बागा तुम्ही?
आता आमच्या लागवडी जवळपास तुम्हाला सांगतो वर्ष 2 वर्षाच्या फरकाने सांगतेच आहेत.
अच्छा,
पण आता लोक जे उत्पन्न भेटलं, आता लोक असं उत्पन्न आता लोक भेटलं नाही, म्हणजे आम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळालं असंही.
हां, शी असं <laughs>
इतक्या झाडाला एवढ्या फिनिशिंगमध्ये आणि एवढ्या मोसंब्या, त्याला विचारा कधी आल्या काय?
त्यांना बी वाटलं नव्हतं.
हा, त्यांना बी वाटलं नव्हतं. आता आपल्या सध्या तिकडे बगीच्यात जाऊन पहा, असा माल कुठंच नाही.
अरे बाप,
आता आपण ते व्यापारी आता आपलाच बगीचा पाहायला आणले, तुम्ही मला आपल्या चुलत भावाचा आहे, चला बघायला. तर कोणचा व्यापारी आला तर आपल्यापेक्षा 4-2 रुपयांनी जास्तच मागवतो.
ह्यांना जास्त देणार. पहिलं तुम्ही स्वतःहून सांगताय कसं काय, का माल सांगतोय?
हा, नाही ते ती फिनिशिंग दिसते ना मालाची, मालाच दाखवून द्यायला लागला काय तर एवढे झाडं वाकून गेलेत म्हणजे.
अच्छा, ओके, आज आता तुम्ही पण केमिकल वापरताय, मग तुमचा आणि हा माल
हा हा. आम्ही नाव ठेवलं सुरुवातीला त्याला मॅच. मी आम्हाला त्याला मोसंब्या सारा राडा झालाय, त्याला तू जर खुरपी नाश, त्याचं काँग्रेस नाही, त्याला पाण्याचा मेळ नाही, कशाचाच म्हणजे त्याचं चवत नव्हती त्या रानात.
नाही, बरोबर आहे.
पण त्या तितक्या लवकर कळलं नाही ते.
हा,
त्याचे रिझल्ट आता दिसायला म्हणलं बरोबर आहे राव, याने जे केलंय का ते याचं फळ याला मिळालं.
मिळालं. कारण आपण SCT वैदिक मध्ये तणाला हात लावून देत नाही, खुरपणी करून देत नाही, तणनाशक नाशक मारून देत नाही.
हा हा हा.
तसं मारलं की तुमचे तुम्ही जबाबदार, आम्ही त्याला नाही.
मी काय म्हणतो, पावसाळ्यात त्याच्यात शिराच भेवट राहिलो होतो, इकून इकडं माणूस जात नव्हता त्याकडे, एवढ्याला गवत होतं याच्यात.
हो.
हा सरा असं म्हणजे मिळत नव्हता इथं काही लगे.
हा, आणि आज बघितलं तर
दोन कापणी झाल्यात गावताची माझ्या, दोन कापणी झाल्यात. आणि हे जे
कापण्या झाल्या, बरोबर.
मी म्हणलं काय नादी लागला आणि काय नाही, तू आता हे सर चंग सोडून दिलंय.
आता हे जे मी पाणी
आणि तोच आता लोक आडी काडी होऊन देत नव्हता याच्यात. या 12 महिन्याच्या अगोदर आमच्याच रानात साऱ्यात गवत व्हायचं बरं का,
तेच यापूर्वी एवढा स्वच्छ
हा
याच्या रानात, कारण याला हे क्षेत्र कमी, याला 2-2.5 एकर क्षेत्र आहे,
बाग ठेवायचे आणि
हा
बाकीचे शेतकरी मोठा मोठा असल्यामुळे त्याचं नाही आवरत, याचं कवा बी आवरायचं.
हम्म हम्म
दोन बाया घातलं की उगं काळा बंग ठेवायचा कवा बी.
हा
मग मला वाटलं काय केलं होईन हे, पण ते आता आपला अशी दिसल्यात नंतर.
हा
आता हे गवताची मी दोन कापणी केल्या आणि जागेवरच पडून दिले.
नाही, बरोबर. हा
आणि आता जे पाणी मी दिलंय ना मालासाठी, बसवण्यासाठी तर दिलंय, पण या गवतासाठी सुद्धा दिलंय.
हा
की भविष्यात जर आपल्याला माल अजून 15 दिवस एक महिना ठेवायचा असला तर गवत सुद्धा
बरोबर बरोबर
गवत वाढलं
सुकलं नाही पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ऍक्च्युअल नॅचरल.
नाही, बरोबर. आज तुमच्या लक्षात आलं का, जे मंगो आहे आणि वरून सनप्रकाशचे जे चट्टा पडतात हे गवतामुळे पडत नाहीत.
हा, जर गाव
बरोबर
आपण काय म्हणतो, डायरेक्ट सूर्यप्रकाश ह्याच्यावर पडला की चट्टा पडतो, तसं कधीच होत नाही.
बरोबर.
हे आपल्याला चुकीचं सांगितलेलं आहे. ज्यावेळेस तुमच्या मुळ्या उघड्या असतात आणि त्याच्यावरती तुम्हाला शॉक बसतो तेव्हा वर चट्टा पडतो. पण आपल्याला एकच सांगितलं की वनाच्या ह्यात आलं की चट्टा पडतो, तसं कधीच होत नाही. आपण वरनं झाकायचा प्रयत्न करतो, तुम्ही मुळी झाका, तुम्हाला काहीच होणार नाही. म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी काय सांगते तुम्हाला, मग कोणतीही समस्या असू दे ती कमजोरीमुळे येते. मग कमजोरी तुमच्या एकतर मातीमध्ये आहे नाहीतर झाडामध्ये आहे. आधी तुम्ही रोगावर कामच करू नका, कमजोरी दूर करा. आणि आज त्यांनी तेच केलं, मातीवर 80 ते 90% काम केलं आणि 10 ते 20% 2 ते 3 स्प्रे झाले म्हटले ते,
हो
हो,
बाकीचा स्प्रे नाही.
ते 2 ते 3 हजार.
आपल्याला सर इथं कोण मार्गदर्शन करतं ह्या भागामध्ये?
हे आमचे तात्या आहेत आणि समाधान सर.
समाधान शिंदे.
समाधान सर व्हॉट्सअपवर आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतो आम्ही. आणि
तात्यांचं नाव आणि आपला मोबाईल नंबर.
आबासाहेब विश्वनाथ कोरडे, राहणार ह्याच गावचा आहे. मी तीर्थपुरीला दुकान आहे, डीलरशिप घेतलेली 2 वर्षापासून.
बरं चला बरं.
आणि मोबाईल नंबर 9623457023.
तर धन्यवाद.